नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला लगेच मिळून जाईल. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी एक खास बातमी आहे. विशेष 12वी आणि पदवीधारकांना आता स्टेशन मास्टर आणि TC लिपिक होण्याची सुवर्ण संधी आहे. बघा मित्रांनो, काय आलं, एक ॲड आली ती आता, म्हणजे ॲड आलेली आहे की रेल्वेकडून 11,558 जागावर भरती, त्यात महिलांना शुल्कातून सूट भेटलेली आहे. बघा, म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला महिलांना त्याच्यातून सूट आहे. बघा मित्रांनो, सरकारी नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी रेल्वे भरती बोर्डाच्या वतीने चांगली सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. विविध पदांच्या एकूण बघा किती 11,558 जागावर मेगा भरती केली जाणार असून त्यात 12वी उत्तीर्ण पदवीधर तरुणांना रेल्वेत नोकरी करण्याचे स्वप्न पूर्ण करता येणार आहे. बघा मित्रांनो, आपण रेल्वे भरती म्हणजे एक चांगला जॉब मानला जातो. आता सध्या रेल्वेत असेल तर चांगल्या सुविधा पण आहेत त्यांना. तुम्हाला कुठं जायचं यायचं असेल तर ते फ्री भेटतं, त्यांचं पास भेटतात फॅमिलीला, तुम्हाला, आईवडिलांना तुमच्या. ही एक चांगली गोष्ट आहे त्यांच्याकडनं. आणि जॉब कसा आहे मित्रांनो, तुम्ही ज्या डिव्हिजनला भरता फॉर्म तिथंच तुम्हाला तो जॉब करायचा आहे. घरापासून जवळच तुम्हाला भेटू शकतं. बघा, सोलापूरला असेल तर सोलापूरला पण भरपूर रेल्वेचं जाळं आहे. पुणे मुंबईला तर काही बोलायचंच काम नाही, एवढी जागा तिथं म्हणजे भरल्या जातात आणि तिथं काम करण्याची सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. तर बघा, अशी आहे संपूर्ण मेगा भरतीची प्रक्रिया. बघा, शैक्षणिक पात्रता काय आहे? उमेदवार हे कोणत्याही शाखेतील 12वी उत्तीर्ण, काय 12वी उत्तीर्ण किंवा मान्यताप्राप्त बोर्डातून, म्हणजे बघा मित्रांनो, तुम्ही 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे. जसं पोलीस भरतीचे उमेदवार पण याला एलिजिबल होतात. बघा मित्रांनो, आपण फक्त पोलीस भरती न करता इतर भरत्यांकडे पण लक्ष दिलं पाहिजे आणि पोलीस भरतीपेक्षा हे जॉब प्रोफेशनल म्हणजे चांगलं सुखाचं असतात. काही काहींना वर्दी पसंत असते तर त्यांनी ती पोलीसच करावी तयारी. आणि बाकीच्यांना बाबा जॉब पाहिजे, काही करून जॉब हवा असेल तर त्यांनी रेल्वेला पण अप्लाय करा किंवा इतर कोणतेही भरती आले तर मी त्याची अपडेट देईल, त्याला पण तुम्ही अप्लाय करा. बघा काय आहे बघा, उमेदवार हे 12वी उत्तीर्ण असायला हवेत. ज्या जागा पदवीधारकांसाठी आहेत ते उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठातून, म्हणजे कोणत्याही विद्यापीठातून तुम्ही पदविका अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. याबरोबरच उमेदवारांना टंकलेखन, बघा इथं फक्त लिपिकासाठी टंकलेखन अर्थात टायपिंग आणि कॉम्प्युटरचे ज्ञान असणे आवश्यक आहे. कॉम्प्युटरचं ज्ञान हे पोलीस भरतीला पण तुम्ही MSc IT किंवा CCC हा तुम्ही केलेला असतो आणि ते उमेदवार इथं एलिजिबल होणार आहे. तर बघा, पदवीधारकांसाठी एकूण जागा किती आहेत तर बघा जास्त जागा आहेत, 8113 जागा त्यांच्यासाठी आहेत. तर तुम्ही ह्यातून MPSCची म्हणजे ह्यामध्ये पहिलं रेल्वेत तरी भरती व्हा. आमच्यात एक आत्ता PSI झालेला आहे मुलगा, त्यानं काय केलं, पहिलं ट्रॅकमन म्हणून भरती झाला रेल्वेत आणि तिथून त्यानं अभ्यास करून MPSC crack करून PSI पदावर त्यानं आता जॉईन केलेलं आहे. तर बघा, ही एक सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी. कुठं ट्रॅकमन असाल तर तुम्ही एखाद्या ठिकाणी घेतलं तर फक्त तुम्ही जॉब करत असताना तुम्हाला रेल्वेचं टायमिंग दिलेलं असतं, त्यावेळेसच फक्त तुम्हाला ते काम असतं. बाकी वेळेस तुम्ही फक्त तिथं हजर असणं आवश्यक आहे. तिथं म्हणजे बसून असायला हवं आणि बसल्यानंतर तुम्ही तिथे अभ्यास पण करू शकता. बघा, तिकीट सुपरवायझर आणि हिथं बघा मित्रांनो, तिकीट सुपरवायझर, स्टेशन मास्टर यांना काम असतं. ट्रेन मॅनेजर इथं थोडं कमी काम असतं. अकाउंटंट, टायपिस्ट ह्यांना जास्त काम असतं. वरिष्ठ लिपिकला कमी असतं. बघा मित्रांनो, तर ह्या जागा आहेत. वरिष्ठ लिपिकच्या आहेत 732, अकाउंटंट टायपिस्टच्या आहेत 1507, ट्रेन मॅनेजरच्या आहेत 3144, स्टेशन मास्टरचे आहेत 994. तिकीट सुपरवायझर, बघा तुम्ही तिकीट चेक करणार म्हणजे TCचे आहेत किती 1736 जागा आणि पदवीधारकांसाठी म्हणजे एकूण मिळून जागा आहेत किती 8113 जागा. त्याचं काही इथं अवलोकन दिलेलं नाही. बघा, इथं दिलेलं आहे साईडला स्टेशन मास्टर सहित TC train लिपिक, कनिष्ठ लिपिक, ट्रेनी तांत्रिक आदी पदांच्या यात समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे त्या 8000 ज्या जागा आहेत त्यात त्या मिक्स जागा आहेत. 12वी उत्तीर्ण उमेदवारासाठी 3445 जागा. यात तिकीट लिपिक 20 म्हणजे 2022 जागा, टायपिस्ट करता 361 जागा, कनिष्ठ लिपिक करता 990 जागा आणि ट्रेन लिपिकच्या 72 जागा आहेत. असे आहेत अर्ज शुल्क. बघा, सर्वसामान्य प्रवर्गासाठी म्हणजे ओपनसाठी आहेत 500 रुपये आणि OBC, EWS, ST, transgender आणि म्हणजे काय आपण म्हणतो त्याला ट्रान्सजेंडरच म्हणू, पूर्व सैनिक म्हणजे माजी सैनिकांना आणि महिलांसाठी 250 रुपये ही फी आहे. बघा मित्रांनो, आणि असे मिळेल वेतन. बघा, 12वी उत्तीर्ण जे आहेत त्यांना 19,900 हे बेसिक असतं मित्रांनो आणि 21,700 कमीत कमी तुम्हाला 19,900 म्हणजे मित्रांनो याच्यानंतर तुमचं TA DA ह्याच्यात लागू होतात आणि कमीत कमी तुम्हाला 35,000 पगार ह्यात भेटतो. आणि खालचं बघा, पदवी धारकांसाठी आहे तिथं लिहिलेलं आहे, त्याच्यात 29,200, सॉरी 29,200 ते 35,400 एवढी पदवीधारकांसाठी प्रतिमहा वेतन. म्हणजे बघा ह्यांचं बेसिक किती आहे 29,200, कमीत कमी पगार किती 29,200, म्हणजे याच्यात TA DA add केला तर तुम्हाला कमीत कमी 50 ते 55 हजारपर्यंत पगार जातो. हा पगार भरपूर आहे मित्रांनो सध्याच्या घडीला आणि बाकी सुविधा तुम्हाला रेल्वे देऊनच जातं. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ ज्या उमेदवारांना गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. बघा मित्रांनो, जागा आलेल्या आहेत आणि अभ्यास तुमचा आहेच चालू, तर आणखी अभ्यास चांगला करा आणि फॉर्म भरून टाका. बहुतेक ह्या 2-3 दिवसात फॉर्म चालू झालेले आहेत किंवा होतील. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद.